दुसरं, पोलिसांकडे आम्ही मागणी करणार आहे या ठिकाणी की तुम्ही जे काही व्हिज्युअल्स प्रकाशित केलेले आहे ते व्हिज्युअलची प्रत मला मिळावी, तर ते तुम्हीच काढलेले आहे. आता या संदर्भामध्ये जे गुगल ड्राईव्ह आहे, या गुगल ड्राईव्हला कसं गेलं बाहेर आहे, जाऊ शकतं का? पोलिसांनी दिल्याशिवाय होऊ शकतं का? त्या आमदाराकडे गुगल ड्राईव्हच्या संदर्भातली माहिती आहे, ती माहिती आमदारांना कोण देत आहे आणि ते भाजपच्या आमदारांना कोण देतो आहे? जर तुमच्याकडे मोबाईल जप्त केलेला आहे, तुमच्या ताब्यामध्ये मोबाईल आहे, तर मोबाईलमधली सगळी माहिती बाहेर कशी काय जाते? याचा अर्थ पोलिसांवर प्रश्नचिन्ह उभं राहतं. त्या संदर्भात उत्तर दिलं पाहिजे पोलिसांनी.
तुम्ही याबद्दल काही कायदेशीर पावलं उचलणार आहात का? म्हणजे तुम्ही म्हणताय की
मी या संदर्भामध्ये माझं हे सगळं झाल्यानंतर पोलिसांविरुद्ध डिफॉर्मेशनचा एक दावा दाखल करणार आहे या संदर्भात सगळं. पण आता हा माझा विषय संपू द्या, विषय संपल्यानंतर मी ते करणारच आहे. मी त्या ठिकाणी असीम सरोदे म्हणून जे ॲडव्होकेट आहेत त्यांच्याशी काल बोलूनही आलो या दावा दाखल करण्याच्या संदर्भामध्ये. त्यांच्याशी मी डिस्कशन केली, त्यांनी मला सगळ्या विस्तृत मी त्यांना सांगितलं आणि त्यांनी सांगितलं यांच्यावर आपण नुकसानीचा दावा होऊ शकतो, पोलिसांवर दावा होऊ शकतो आणि या झाल्यानंतर आपण त्याचा विचार करू, नक्की करा.
कारवाईनंतर पुणे पोलीस आयुक्त म्हणतात की खडसेंचे एक शेवटचा प्रश्न आहे.
चला ना तो बस झाला चला चला तुम्ही.
खडसेंचे.
त्या विषयावर फक्त आम्ही एवढेच सांगू की जी कारवाई झालेली आहे त्याचे विस्तृत माहिती यापूर्वी प्रसार माध्यमाला देण्यात आलेली आहे. मी सर्वसामान्याला हेच आश्वासन देऊ इच्छितो की पोलिसांची कारवाई पारदर्शकरित्याने, नियमानुसार, कायदेशीररित्याने होईल. यामध्ये कोणीही पुणे शहर पोलीस दलांच्या भूमिकावर संशय ठेवण्याची किंवा विश्वास न ठेवण्याची काही कारण नाही आहे. आम्ही अत्यंत पारदर्शक आणि नियमानुसार कारवाई केलेली आहे, पुढच्या काळात पण करणार आहे.
सर, जे लॅपटॉप जमा केले, जे लॅपटॉप मोबाईल जो जमा केला तो पुणे पोलिसांच्याकडून मोठ्या प्रमाणामध्ये त्यातले फोटो जे आहेत ते व्हायरल झाले.
कोणताही
जळगावच्या आमदाराला
प्रकारची फोटो किंवा माहिती पोलीस दलांकडून लीक झालेली नाही, हे आपल्याला सर्वांना लक्षात ठेवावं लागेल. ही युग टेक्नॉलॉजीचे आहे, पारदर्शकताची हे आहे. लोक पोलीस कारवाई दरम्यान फोटोग्राफ किंवा व्हिडिओग्राफ करत असतील तर त्यावर आम्ही बंधन घालू शकत नाही. ते आपण आपल्याला लक्षात ठेवावं लागेल की खरं तर पोलीस स्टेशनचे आतमध्ये पण व्हिडिओ रेकॉर्डिंगवर बंदी घालता येत नाही, ही नियम आहे कोर्टाची, याबद्दल केसलॉ पण आहे. म्हणून कृपया करून त्याबद्दल कोणी मनात संशय ठेवू नका. आम्ही काही हे लीक वगैरे करत नाही, परंतु कोणी फोटोग्राफी व्हिडिओग्राफी करत असतील तर त्यांना थांबवण्याची पण अधिकार आमच्याकडे नाही आहे. ही
त्यांच्याकडे
आज काही कर्मचारी आपले
7 ते 8 पत्रकार परिषद घेत असताना 7 ते 8
व्हिडिओ आहे, जो कारवाईचा व्हिडिओ आहे तो तुम्ही व्हिज्युअल्स बाहेर दिले असं एकनाथ खडसे म्हणाले. आणि दुसरं, आज पत्रकार परिषद
मी याबद्दल आता एकच गोष्टी वारंवार उत्तर देणे गरजेचे नाही आहे. मी क्लिअर सांगितले, रिपीट एकदा परत करतो, कोणताही व्हिडिओ किंवा हे इमेजेस पोलिसांकडून लीक करण्यात आलेली नाही आणि झालेली नाही. काही अगर कोणीही तिथे उपस्थित असताना किंवा लोक उभे असताना काही फोटोग्राफ किंवा व्हिडिओग्राफ केले असतील त्याबद्दल पोलीस दल टीका करू.
त्यांच्यावरती पाळत ठेवली जाते असं म्हणणं आहे. आज पत्रकार परिषदेच्या वेळेस 7 ते 8 कर्मचारी जे आहेत ते आपले साध्या वेशातले कर्मचारी 7 ते 8 त्यांच्या घराबाहेर पाळत ठेवत होते. काही लोक जे आहेत ते त्यांच्या घरामध्ये देखील आले.
घरातही होत्या.
त्यांचं म्हणणं आहे.
एक गोष्टी आपण मी सांगितले साहेब, आता याचे पुढे आम्ही हे सांगू शकत नाही. कारवाई इन्फॉर्मेशन बेस्ड होती, गुप्त माहिती मिळाली होती, त्या अनुषंगाने पोलिसांनी आपले प्रोफेशनल पद्धत वापरून कारवाई केलेली आहे. याबद्दल मनात कोणी शंका ठेवू नका.